हॅलो, नमस्कार. मी शर्मिला माझ्या या चॅनलमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? तसे सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हो, काल माझ्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल सगळ्यांचे हृदयातून खूप आभारी आहे. तर बघा, आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा मी रुटीन तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आता संध्याकाळी 7:30ची वेळ झालेली आहे आणि माझी देवघरातली दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे बघा. आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर मी तुमच्यासोबत जे काही आज रेसिपी शेअर करणार आहे तर ती तुम्हाला आवडली तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेही छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा ताईंनो, आज मी तुमच्यासोबत इथे इडलीची रेसिपी फ्राय करणार आहे. आता तुम्ही म्हणाल इडली तर काय आम्ही सगळेच करतो, तर याच्यात काय असं वेगळं आहे? तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ते समजेलच मी कशा पद्धतीने इडली जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इकडे काय करते, पहिल्यांदा सगळी जी तयारी आहे तर ती करून घेत आहे आणि त्याचसोबत तुमच्याबरोबर थोड्या गप्पासुद्धा मारणार आहे. तर बघा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर प्रत्येकाला काही ना काही, कधी ना कधी अपयश, निराशा, अडचणी ह्या येतच असतात. तर काही वेळा परिस्थिती इतकी कठीण होते की पुढे जायची आपल्याला इच्छाच होत नाही. पण अशा क्षणी स्वतःवर विश्वास ठेवा. विश्वास आपल्याला पुन्हा उभा करतो. यश हे एका रात्रीत मिळत नाही बरं का, त्यामागे सतत मेहनत करावी लागते, संयम ठेवावा लागतो. अपयश आले म्हणून थांबायचं नाही. अपयश आपल्याला काय शिकवतं तर हे समजून घ्यायचं असतं, कारण प्रत्येक अपयश हे यशाकडे नेण्याचा पहिला टप्पा असतो. लोक काय म्हणतील याचा विचार करत बसलो तर आपण कधीच पुढे जाऊ शकत नाही. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, स्वतः जे कार्य करते त्याच्यावर विश्वास ठेवा. तुमच्याकडे जे आहे ते इतरांपेक्षा वेगळं आणि काहीतरी खास आहे. फक्त हेच लक्षात ठेवून तुम्ही पुढे चाला. कारण बघा, लक्षात ठेवा, सूर्य रोज उगवतो कारण त्याला स्वतःवर विश्वास असतो. तरीही तुमच्या आयुष्यात दररोज नव्याने उभे राहू शकता. आज केलेली छोटीशी मेहनत उद्याचं खूप मोठं यश असतं. तर बघा ताईंनो, आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची इडली बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे बटाट्याची भाजी मी तयार करून घेत आहे. तर यासाठी मी मगाशीच वाटण करून घेतलेलं, तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. त्याच्यामध्ये मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे हे सगळं टाकून आणि थोडंसं अद्रक देखील टाकलं. हे सगळं छान असं वाटून घेतलं आणि त्याची फोडणी करून अशी बटाट्याची भाजी तयार केली होती. आता बघा, आपलं जे इडलीचं पीठ असतं, आपण नेहमी इडलीला वापरतो तेच पीठ मी इकडे घेतलेलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित असं एका भांड्यामध्ये काढून घेते, कारण मी घरी बनवलेलं नव्हतं पीठ, हे मी विकतचं रेडीमेड इडलीचा आटा आणलेला होता. तर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आणि व्यवस्थित ते एकजीव करून घेतलं. आता त्यानंतर मी इकडे इडल्या तयार करणार आहे, पण तत्पूर्वी ही जी बटाट्याची भाजी मी तयार केलेली होती त्याचे असे छोटे छोटे मी सगळे एकसारखे गोळे तयार करून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई गोळे कशासाठी, इडलीचा आणि गोळ्याचा काय संबंध? तर बघा, मी पुढे ते तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करतच आहे कशा प्रकारे मी इडली तयार केली ते. तर आता सगळ्या ज्या बटाट्याची भाजी होती त्याचे मी असे एकसारखे चपटे गोळे करून घेतले आणि आता तुम्हाला दाखवते की ते मी इडली कशी बनवते. त्या अगोदर इडली पात्राला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं, कारण मग आपल्या इडल्या चिकटत नाहीत. आणि माझं हे जुनं इडली पात्र आहे त्याच्यामुळे मला तेल लावावंच लागतं आणि ॲल्युमिनियमचं आहे. तर बघा, त्याच्यामध्ये हे जे इडलीचं पीठ आहे किंवा आपण त्याला बॅटर म्हणतो ते व्यवस्थित असं घालून घ्यायचं. पूर्ण इडलीला आपण जसं घालतो तसं भरून घालायचं नाही, अर्ध अर्ध बॅटर घालून घ्यायचं आणि त्याच्यावर नंतर हे जे गोळे केलेले होते बटाट्यापासून तर ते असे व्यवस्थित आपण त्याला टिक्की पण बोलू शकतो, तर ते ह्या पिठावरती ठेवायची आणि व्यवस्थित हळूच प्रेस करायचं, जास्त पण प्रेस करायचं नाही, खाली मग ते चिकटलं जातं. आणि त्याच्यावरून असं पुन्हा इडलीचं बॅटर थोडं थोडं या टिक्कीवरती टाकायचं बटाट्याच्या, आणि तो जो बटाटा आहे तो व्यवस्थित असा पूर्ण कवर करून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या इडल्या तयार करायचे. ते हे पीठ सगळं व्यवस्थित टाकून घेतलं की मग ही बाकीची पण जे काही सगळी इडली पात्राची भांडी आहे तर ती याचनुसार व्यवस्थित भरून घ्यायची. एका वेळेस 4 प्लेट आहेत माझ्या इडली पात्राच्या, तर 4 प्लेट मी भरून घेतल्या आणि आता ही इडली स्टीम करायला ठेवून देते. तर सगळ्यात अगोदर मी इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाण्याला वाफ आली चांगली. आता हे जे प्लेट आहे ते इडलीच्या ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आता ही इडली एक 15 ते 20 मिनटं व्यवस्थित आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. आता इकडे माझी बघा इडली स्टीम करून झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते, बोटाला ती अजिबात चिकटत नाही. इडली चेक करताना असं बोट लावून बघायचं, जर पीठ बोटाला चिकटलं तर इडली तयार झालेली नसते, पण ही अजिबात बोटाला चिकटत नाही, म्हणजे आपली इडली व्यवस्थित अगदी स्टीम झालेली आहे. तर आता बघा, त्यानंतर मी कुकर तसाच व्यवस्थित झाकून ठेवला साईडला आणि इकडे चटणीची तयारी करत आहे. तर त्यासाठी एक नारळ ओला घेतला, तो व्यवस्थित फोडून त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतले, धुवून घेतले ते आणि त्याच्यामध्ये मिरची चवीनुसार जशी चटणी तिखट हवी आहे तसं. त्याच्यानंतर ही जी भाजलेली हरभऱ्याची डाळ आपण चिवड्यासाठी वापरतो ती टाकली. त्याच्यानंतर थोडंसं अद्रक टाकलं आणि हे जे सगळं वाटण आहे ते मी व्यवस्थित बारीक असं मिक्सरला वाटून घेतलं. ही इडलीसाठी खोबऱ्याची चटणी करताना नेहमी ही जी भाजकी डाळ आहे चण्याची ती घालायला कधी विसरू नका. त्यामुळे काय होतं की जी आपली चटणी असते तिला दाटसरपणा चांगला येतो आणि पाणी एका साईडला आणि चटणी एका साईडला होत नाही. तुमच्याकडे जर डाळ नसतील तर तुम्ही शेंगदाणेसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. तर मी आता इथे डाळ घालून व्यवस्थित अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता हिला मी तडका देणार आहे. तर फोडणी एकदम साधी असते. तेल छान असं गरम करायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, भरपूर कढीपत्ता टाकायचा, अर्धा चमचा हिंग टाकायचा आणि ही जी फोडणी आहे ती कडक चांगली गरम तेल करायचं आणि मग ते तेल जे आहे ते मगाशी आपण जे वाटण वाटलेलं होतं ओल्या खोबऱ्याचं त्याच्यावरती हा तडका घालायचा आणि चवीनुसार त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. चटणी तयार झाली आपली, खायला एकदम टेस्टी लागते. आता त्यानंतर बघा, जो इडलीचा कुकर मी थंड करायला ठेवून दिला होता तो व्यवस्थित थंड झाला आणि इकडे या इडल्या बघा मी तुम्हाला काढून दाखवतोय, तुमच्या समोरच काढते की ती व्यवस्थित आणि सुंदर अशी ही इडली झालेली आहे. थोडीशी युनिक वेगळ्या अशा पद्धतीने, चटणी जरी नसेल तरीही तुम्ही ती कोरडीसुद्धा खाऊ शकता, कारण त्याच्यामध्ये आपण जे बटाट्याच्या भाजीपासून बनवलेलं स्टफिंग भरलेलं होतं. तर ही जरा आगळी वेगळी इडली जी आहे ती खायला अतिशय टेस्टी लागते, तिची चव खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला पण ही रेसिपी आहे ती खूप आवडेल. आणि जर तुम्हाला मी ही रेसिपी केलेली आवडली तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की त्याचा रिप्लाय द्या. त्याच पद्धतीने बघा आता इथे छान अशा मऊ लुसलुशीत जी बटाट्याची स्टफिंग भरून केलेल्या इडल्या तयार आहेत. त्याचबरोबर ओल्या खोबऱ्याची अशी चटणी अगदी टेस्टी लागते खायला. आणि इडली हा असा पदार्थ आहे जो कोणाला आवडत नाही, पचायला देखील सोपा आणि करायला पण सोपा. तर त्यासाठी पण थोडेसे जरा वेगळ्या पद्धतीने मी तो तुमच्यासोबत आज शेअर केला. हे सगळे इडल्या चटणी वगैरे बनवून मी साईडला ठेवून दिली आणि आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं. तर बघा ताईंनो, आपण गृहिणी ज्या आहे त्या अजिबात आपण आपली काळजी घेत नाही. तर मी हे छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करण्याचं माझं कारण हेच आहे. मला अगोदर चष्मा होता, पण माझ्या निष्काळजीपणामुळे मी तो व्यवस्थित वापरला नाही आणि नंबर एवढा वाढला की जो 40 वर्षानंतर आपल्याला नंबर यूज करावा लागतो तो मला आत्ताच यूज करावा लागणार आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्हाला चष्मा लागलेला असेल तर व्यवस्थित वापरा, तर डोळ्यांची व्यवस्थित काळजी घ्या. आपल्या बघा शरीराचा मेन भाग डोळे, हातपाय, कान आहेत, तर हे इंद्रिय व्यवस्थित राहणं खूप गरजेचं आहे. हा वयाच्यानुसार त्याच्यामध्ये फरक पडणारच. तर बघा नंतर चष्मा वगैरे घेऊन आम्ही घरी आलो आणि अशा पद्धतीने आम्ही सगळे आता एकत्र बसून या छान अशा इडलीचा स्वाद घेणार आहे. इडली म्हटलं की श्रीला आणि श्रीच्या पप्पांना अतिशय आवडते. त्यांचा एवढा फेवरेट आहे ना इडली हा पदार्थ. जर संडेला एखाद्या दिवशी
नाश्त्यासाठी इडली बनवली तर मग जेवण पण नको बोलतात, दिवसभर त्यांना इडलीच पाहिजे. तर त्यासाठी बघा मग मी भरपूरच अशा जास्त प्रमाणात इडल्या करते. तर अशा पद्धतीने मी आज तुमच्यासोबत ही इडलीची रेसिपी शेअर केली आणि ती खायला देखील खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा. तर असा हा छोटासा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला किंवा ही जी रेसिपी आहे ती तुम्ही नक्की करून पहा. ती जर तुम्हाला आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर ताईंनो, मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.